नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवते खूपच पौष्टिक असा झटपट तयार होणारा नाश्ता. त्याकरिता मी भरपूर सारे कडधान्य वापरणार आहे. हो, कडधान्य तेच तर तुमची मुलं खात नाही ना, परंतु यानंतर ते आवर्जून खाणार आहे. कारण मी आजचा हा जो नाश्ता बनवते ना, तो बनवल्यानंतर फक्त पाच ते सहा मिनिटांमध्येच लगेचच संपणारे एवढा हा चविष्ट तयार होतो. बघितला आवाज किती मस्त कुरकुरीत आलाय, आतून तेवढाच मस्त जाळीदार आणि सुपर सॉफ्ट आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, सोबतच रेसिपीला देखील लाईक करा. आता आपण साहित्य कोणतं घेतलंय ते बघूयात. त्याकरिता मी घेतलेले आहे अर्धा वाटी भिजवून घेतलेला वाटाणा, अर्धा वाटी भिजवून घेतलेले मूग आणि अर्धा वाटी भिजवून घेतलेली चवळी. तर बघा, रात्रीच मी हे संपूर्ण साहित्य भिजत घातलं होतं, अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर कोमट पाण्यामध्ये हे संपूर्ण साहित्य तीन ते चार तासांकरिता भिजवून घ्या, व्यवस्थित तयार होतील. आता यातील एखादं जर साहित्य तुमच्याकडे नसेल किंवा घालायचं नसेल तर वेगळंही कडधान्य याऐवजी घातलं तरी देखील चालणार आहे. संपूर्ण कडधान्य आता आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचंय. त्याकरिता मी एक मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलंय. छोटं मिक्सरचं भांडं घेतलं तरी देखील चालणार आहे. संपूर्ण साहित्य या भांड्यात टाकूयात. पण लक्षात घ्या, या भिजवून घेतलेल्या कडधान्यांमध्ये अजिबात आपल्याला पाणी ठेवायचं नाहीये, कारण याची आपल्याला पाणी न टाकताच पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघा, संपूर्ण साहित्य टाकलंय. आता हे मी मिक्सरला दळून घेतले. यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाहीये बरं का, त्यामुळेच होता होईल तितकी बारीक याची पेस्ट तयार करून घेऊयात. थोडीशी जाडसर राहिली तरी देखील काहीच हरकत नाहीये. तर बघा, या पद्धतीने हे मी मिक्सरला दळून घेतलं. अगदी छान असं घट्टसर तयार झालंय आणि छान असं बारीक देखील दळलं गेलंय. आता हे मी एका मोठ्या आकाराच्या बाउलमध्ये काढून घेते, कारण यामध्ये आपल्याला आणखीन भरपूर सारं साहित्य देखील घालायचंय. आता मी या ठिकाणी कडधान्य घातलं कारण माझा मुलगा कडधान्य खात नाही, पण जर तुमची मुलं डाळी खात नसतील तर त्या देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता यामध्ये घालूयात सात ते आठ पाकळ्या ठेचून घेतलेला लसूण. लसणामुळे मुलांची भूक लवकर वाढते बरं का. सोबतच घालूयात एक चमचा जाडसर कुटून घेतलेले कच्चे धणे आणि सोबतच एक चमचा जाडसर कुटून घेतलेली कच्ची बडीशोप. धणे आणि बडीशोप आवर्जून घाला, यामुळे या भज्यांना टेस्ट जास्त छान येईल. सोबतच पाव चमचा हळद आणि एक चमचा किंवा आवडीनुसार लाल तिखट घालूयात. लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची घातली तरी देखील चालणार आहे. सोबतच घालतेय चवीनुसार मीठ. आता संपूर्ण साहित्य आपल्याला हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हाताने मिक्स केलं की यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि याचमुळे आपले हे भजे छान असे हलके फुलके तयार होणार आहे. आपल्याला यामध्ये इनो, सोडा असं काहीही घालण्याची अजिबात गरज पडणार नाहीये.
छान असं हाताने मॅश करत करत मळून घ्यायचे. बघा या पद्धतीने व्यवस्थित मळून झालंय. आता यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेला पालक. पालकाऐवजी तुम्ही मेथी घातली तरी देखील चालणार आहे, पण भाज्यांचा वापर अवश्य करा, यामुळे हे भजे पौष्टिकही बनतील आणि दिसायला देखील छान दिसतील. आता संपूर्ण साहित्य छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तर बघा आपलं हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घातलेलं आहे. पालक आणि या डाळी व्यवस्थित अशा मिक्स झालेल्या आहेत. या मिश्रणामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नसल्यामुळे मिश्रण छान असं घट्टसर दिसतंय, त्यामुळे आपल्या या भज्यांना छान असा आकार द्यायला आपल्याला परफेक्ट जमणार आहे. सोबतच हे भजे छान असे खुसखुशीत देखील तयार होणार आहे. अशा पद्धतीने हलकासा गोलाकार द्यायचा आणि लगेचच तेलामध्ये हे भजे सोडायचे. यावेळेला मात्र आपल्याला तेल हे मध्यम गरमच असण्याची गरज आहे. सोबतच गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच असावी. आता यामध्ये पटापट तयार करून घेतलेले गोल गोल छान असे भजे सोडूयात. जेवढे कढाईमध्ये बसतील तेवढेच, जास्तही दाटी करायची नाहीये, कारण यामध्ये आपण कडधान्य घातलेलं आहे तर ते आतपर्यंत व्यवस्थित शिजलंही जायला हवं. तर बघा पटापट हातांवर थोडासा हलकासा याला गोल आकार देतीये आणि लगेचच कढाईमध्ये तळण्याकरिता सोडतीये. तर बघा भजे टाकल्यानंतर साधारणतः चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. यांचा हलकासा रंग बदलल्यासारखा दिसतोय. अशा वेळेला आता हे मी पलटवून दुसऱ्या साईडने टाकते, म्हणजे यांना ह एकसारखा संपूर्ण बाजूंनी रंग येईल. हलक्या डार्क रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे, यामुळे ना ते छान असे क्रिस्पी देखील होतात आणि यातून थोडेसे सॉफ्ट देखील राहतात. चवीला अतिशय भन्नाट ही रेसिपी आहे. नाश्त्याकरिता किंवा सॅटर्डेच्या दिवशी जर तुम्हाला मुलांच्या टिफिनला स्नॅक्स द्यायचे असेल तर ही पौष्टिक रेसिपी तुम्ही मुलांना नक्की बनवून द्या. चहाच्या वेळेला मुलेच काय मोठे देखील ही रेसिपी नक्कीच आवडीने खाणार आहे आणि तुमची देखील तारीफ करणार आहे. तर बघा काही वेळानंतर आपल्या या पकोड्यांना अशा पद्धतीचा हलकासा चॉकलेटी रंग आला की लगेचच हे तेलातून बाहेर काढून घ्यायचे आणि गरमागरम सॉससोबत, दह्याच्या चटणीसोबत किंवा असे चहासोबत देखील तुम्ही सर्व करू शकता. सेम पद्धतीने उरलेले देखील पकोडे पटकन मी तळून घेते आणि छान असे सर्व करते. बघा आपले पकोडे या ठिकाणी तयार झालेले आहे. दिसायला अगदी मस्त दिसताय, छान असे कुरकुरीतही तयार झाले आहे, अजिबात तेलकटही दिसत नाहीये. फोडून बघूयात. वाव, मस्तच आवाज आला नाही का? तर तुम्ही देखील आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला खाण्याकरिता कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.